अरे कसले प्रश्न विचारता, कामाचं काय असेल तर बोला यार, असं म्हणून ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यावर एकनाथ शिंदे यांनी दिलेली ही बोलकी प्रतिक्रिया. या एकाच प्रतिक्रियेत ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याच्या हालचालीनं शिंदे गटात काय चाललंय याचा अंदाज मंडळी तुम्हाला आला असेलच. तर मंडळी, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्याच्या चर्चा ह्या सुरू झाल्या आणि महाराष्ट्रात एक वेगळंच वारं वाहू लागलं. या दोघांच्या पक्षातील लोकांचे कार्यकर्ते सोडा, बाकी पक्षातील कार्यकर्तेही या सगळ्याचं स्वागत करत आहेत. कारण ठाकरे कुटुंब हे महाराष्ट्राच्या राजकारणात कायमच चर्चेचा विषय ठरलेला आहे. यामुळे ठाकरेंविषयी असणारी भावनिक किनार महाराष्ट्रातील विविध पक्षांमध्ये जाणवते. त्यात हे दोघे एकत्र येत आहेत ही महाराष्ट्राच्या राजकारणातली मोठी गोष्ट आहे. तर तिकडे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मात्र या सगळ्या प्रकरणावरून भलतेच तापलेत. त्यांचा राग त्यांनी कसा व्यक्त केला हे तुम्ही पाहिलंच. मात्र मंडळी, राज व उद्धव एकत्र येण्याच्या हालचालींमुळे शिंदे गटावर आता याचा काय परिणाम होणार आहे, शिंदेचं राजकारण यात किती तग धरेल आणि महत्वाचं एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचं काय होणार? ठाकरे बंधूंच्या ह्या एकत्र येण्यानं शिंदे गटाच्या पायाखालची वाळू सरकली आहे का? भाजपच्या अंतर्गत गोटात काय सुरू आहे सविस्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ मंडळी तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, राज आणि उद्धव हे बऱ्याच वर्षांनी एकत्र येतात अशा बातम्या खुद्द दोघांनीच माध्यमांसमोर दिल्या. भलेही ते तसं बोलताना उघड बोलले नसले तरी त्याचा अर्थ मात्र तोच आहे. कारण गेल्या 3 वर्षापूर्वी उद्धव यांच्या शिवसेनेतून बाहेर पडत एकनाथ शिंदे यांनी थेट गुवाहाटी घातली. वरून ते थेट भाजपच्या मदतीने सत्तेत बसले आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला जमेल तसे ते धक्के देत राहिले. एकनाथ शिंदेंवर गद्दारीचा टॅग लागला. यात भाजपने केलेली मदत आणि भाजपतर्फे सुद्धा केलेल्या उद्धव यांच्यावरचा टीका यामुळे जनतेलाही उद्धव यांच्याबद्दल सहानुभूती ही निर्माण झाली होती. त्या सहानुभूती व उद्धव यांच्या शक्तीवर ठाकरे गट आजही लोकांसमोर उभा आहे. हे झालं उद्धव ठाकरेंचं. पण तिकडे राज ठाकरेंनी उद्धव यांच्यावर पक्ष फुटल्यावर टीका केली होती. आपल्या हातातून 40 आमदार जातात, मग लक्ष कुठं होतं? यातच राज ठाकरे विधानभवनात गेले असताना एकनाथ शिंदेशी त्यांनी केलेला हास्य विनोद हा सर्वांनीच पाहिला होता. मात्र आता राजकीय परिस्थिती बदललेली आहे. विधानसभा लोकसभा निवडणुकीत राज ठाकरेंना मोठा धक्का बसलाय आणि एकीकडे शिंदे गटाचं कौतुक करणारे मनसेचे कार्यकर्ते विधानसभा निवडणुकीनंतर आता शिंदे गट आणि भाजपवर टीका करायला लागले. खुद्द अमित ठाकरेंनाही ही निवडणूक जिंकता आली नाही. त्याचं कारण शिंदेचे सदा सरवणकर होते असं मनसैनिकांकडून बोललं जाऊ लागलं. मंडळी, हा आढावा यासाठीच की थोडीशी रिव्हिजन व्हावी. अर्थात उद्धव ठाकरेंनी तरीही आपले काही आमदार व खासदार इतक्या पडझडीत निवडून आणले, मात्र राज यांना कसलंच खातं उघडता आलं नाही. याची खंत मनसैनिकांना होतीच आणि आता ते उघडपणे शिंदे गटावर टीका करू लागले. या सगळ्यात भाजप विरोधकांमधील नेत्यांना आपल्यात ओढतंय, विरोधकही सत्तेत जात आहेत. त्यातच उद्धव आणि राज यांनी एकत्र यायला हवं या चर्चा आता सुरू झाल्यात. पण मंडळी, या सगळ्याशी कुणकुण शिंदे गटाला लागली होती असं बोललं जातंय. कारण ह्या दोघांचं स्टेटमेंट येण्याआधी एकनाथ शिंदे राज यांच्या घरी जेवायला गेले होते. मात्र या डिनर डिप्लोमसीत सुद्धा एकनाथ शिंदेच्या हाताला काही लागलं नाही असं बोललं जातंय.
यात असंही असू शकतं की एकनाथ शिंदेंनी राज ठाकरेंना तुम्ही आमच्यासोबत या, आपली ताकद वाढेल, पर्यायाने भाजपलाही आपली ताकद वाढलेली दिसेल आणि पुढे त्याचा जागा वाटपासाठी फायदा होईल असं म्हणलं असावं. मात्र भाजपसोबत गेलं तर खरंच फायदा होईल का, याचं उत्तर एका मुलाखतीत राज ठाकरेंनी असं दिलंय की त्यांच्या आणि माझ्या भूमिकांमध्ये फरक आहे, त्यांच्यासोबत मी कशाला जाऊ. अर्थात म्हणूनही एकनाथ शिंदेंनी राज यांना अशी ऑफर दिली होती असं बोललं जातंय. मात्र त्यावर तोडगा काही निघालेला दिसत नाही. आता राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या बातम्यांवर एकनाथ शिंदेंनी त्यांचा राग माध्यमांसमोर दाखवलाय. अर्थात येत्या महापालिका निवडणुकीसाठी भाजप कसून तयारी करत आहे, त्यासाठी हिंदी भाषिक पट्टा आपल्याकडे ओढायला त्यांनी हिंदीचा मुद्दा समोर आणल्याचं बोललं जातंय. मात्र मराठीचं काय, यावर सोशल मीडिया चर्चा सुरू असताना राज उद्धव यांची एकत्र येण्याची बातमी आली. आता मुंबई महानगरपालिका ही राज्यातील सर्वात मोठी महानगरपालिका आहे. यावर शिवसेनेची सत्ता ही आजवर अबाधित राहिलेली आहे. मात्र आजवर भाजपने त्यावर कधीही एक हाती सत्ता यावी यासाठी प्रयत्न केला नाही. मात्र शिंदेच्या आडून किंवा उघडपणे भाजपचे मुंबई महापालिकेविषयीचं मत आता लपून राहिलेलं नाहीये. यातच मुंबईतील एक एक प्रोजेक्ट किंवा मोठे ऑफिसेस हे आता गुजरातला जात आहेत. यामुळे मुंबईतील व महाराष्ट्रातील हा मराठी वर्ग यावर संताप व्यक्त करतोय. त्यातच मुंबई कोणाची तर ती मराठी माणसाची आणि त्यासोबत ठाकरेंचीच अशी ओळख आजवरही राहिलेली आहे. ठाकरे बंधू एकत्र येऊ नयेत यासाठी आजवर अनेकांनी प्रयत्नही केले. मात्र जर ते एकत्र आले तर त्याचा तोटा हा भाजपसोबत शिंदे गटालाही होणार आहे. कारण शिंदे यांना भाजपसमोर आपली ताकद वाढवायची आहे. 2.5 वर्षासाठी नको, मात्र 6 महिने तरी मुख्यमंत्रीपद द्या असं ते अमित शहांना बोलले होते. मात्र तुम्हाला आम्ही जे द्यायचं ते दिलंय, आता आहे ते पद घ्या, तेही कमी नाहीये असं एक प्रकारे म्हणत शिंदेंना उपमुख्यमंत्रीपद मिळालंय. यामुळे शिंदे हे मनसे तसेच उद्धव यांची सेना व काँग्रेसचे नगरसेवक व पदाधिकारी फोडून आपली ताकद वाढवत आहे आणि पर्यायाने भाजपलाही ते ताकद आपली दाखवत आहेत. मात्र ठाकरेंच्या एकत्र येण्याने आता या सगळ्याला चाप बसेल असं बोललं जातंय. कारण शिंदेकडे जाणारे मुंबईतील बरेचसे पदाधिकारी हे मराठी आहेत, जे पूर्वी उद्धव ठाकरेंच्या सेनेत होते किंवा मनसेत होते. उद्या हेच पदाधिकारी शिंदेकडे जायचे थांबतील, कारण नेते गेले तरी लोक मात्र याला गद्दारी समजतात आणि अर्थात यातून मतं मिळतील की नाही हाही एक मोठा भाग असणार आहे. यातच राज व उद्धव यांच्या एक होण्याने यासारख्या अनेक गोष्टींना चाप बसेल आणि महत्वाचं की जनता सुद्धा ठाकरे बंधूंकडे पाहून उत्स्फूर्तपणे मतदान करू शकते. आता याचा थेट फटका शिंदेंनाही बसणार आहे, कारण भाजपकडे हिंदुत्वाचा पॉईंट आहे, उद्धव राज यांच्याकडे मराठी माणसाचा पॉईंट आहे. शिंदेकडे काय आहे याचा शोध घेतला तर ते भाजपचीच री ओढतायत व त्या आडून उद्धवना टार्गेट करत आहेत. यामुळे शहरातील तरी मतदार हा नाराज होऊ शकतो. आता शरद पवार असोत किंवा काँग्रेस यांना ठाकरेंचा एक होण्याचा तसा तोटा नाहीये. मात्र एकनाथ शिंदे यांनी ज्या पद्धतीने बंड केलं व पुढे जे काय झालं ते पाहता शहरातील विशेषतः मुंबईतील मराठी मतदार हा ठाकरे बंधूंना भरपूर मतदान करू शकेल असं एकूणच वातावरण दिसत आहे. याचं एक कारण मुंबईतील रस्त्यांची कामे असोत, भ्रष्टाचार असो किंवा सततचे फोडाफोडीचे राजकारण असो, या सगळ्याला एकूणच मतदार हा संतापलेला आहे. यातच मुंबई महापालिका किंवा इतर कोणतीही पालिका ठाकरे बंधू तिथेही एकत्र लढले तर त्या मतांचा थेट परिणाम हा शिंदे गटाच्या मतांवर होईल आणि त्यानंतर थेट भाजपवर सुद्धा होईल.
पुढे मग शिंदे गटात जाणारा हा लोंढाही कमी होईल आणि शिंदेच्या एकूण राजकारणाला बऱ्यापैकी ब्रेक लागेल. गेल्या काही काळात सततचे फोडाफोडीचे राजकारण व मूळ मुद्दे सोडून विविध विषयांवर राजकीय लोकांचे भाष्य, यातच राज ठाकरेंनी पाळलेलं जाज्वल्य हिंदुत्व, तसेच दुसऱ्या बाजूला कुंभमेळ्यावर केलेली टीका, यात मतदार थोडासा संभ्रमात असला तरी दुसरीकडे उद्धव यांनी आमचं काम देणारं हिंदुत्व आहे, डोकी भडकवणारं नाही असं बोलल्याने बहुतांश मतदार या ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याने त्यांच्याकडे वळू शकतो. यातच मुंबईतील मराठी लोकांवर हिंदी भाषिकांकडून होणारे हल्ले असतील, मनसेने यात घेतलेली भूमिका, उद्धव यांनी सुद्धा यात घेतलेली आघाडी, यामुळे मुंबईपुरता विचार केला तर मुंबई शिल्लक असणारा मराठी वर्ग हा थेट ठाकरेंना मतदान करू शकतो. आता याच्यात राज ठाकरेंनी ही आपली बाजू कशी मजबूत केली आहे मंडळी तेही जाणून घेऊयात. मंडळी, राज यांनी मराठीच्या मुद्द्यावर आक्रमक भूमिका गेल्या काही महिन्यात घेतलेली आहे, यामुळे त्याचा फायदा त्यांना झालाय. यामुळे मनसेची वाढती ताकद बघता मनसे ज्यांच्यासोबत असेल त्यांना त्याचा फायदा होईल असं वातावरण खुद्द मनसेने तयार केलं. यामुळे एकनाथ शिंदेंनी हेच ओळखून मनसेला आपल्यासोबत येण्यासाठी डिनर डिप्लोमसी केल्याचं बोललं जातंय. मात्र सूत्रांच्या नुसार तिथे त्यांना यश आलं नाहीये. यामुळे राज ठाकरेंचा मराठी मताचा फायदा हा शिंदे व नकळत भाजपला न होता ठाकरेंच्या दोन्ही पक्षांना होऊ शकतो. यात आता भाजपने हिंदीबद्दल थोडी नरमाईची भूमिका घेतल्याचं बोललं जातंय, कारण फक्त हिंदी भाषिक मतांवर अवलंबून न राहता भाजपला मराठी मतेही हवी. यासाठी जर त्यांनी मवाळ भूमिका मुंबईसाठी घेतली तर त्याचा संमिश्र फायदा त्यांना होईल का हे येत्या निवडणुकीतच समजेल. मात्र मुंबईत एक व राज्यात एक अशी भूमिका भाजपलाही अडचणीत आणू शकते. आता या सगळ्यात उद्धव आणि त्यांच्या शिवसेनेला मानणारा मोठा मतदार व सहानुभूती ठेवणारा नव मतदार ही यात आहेच. यात उबाठा सेनेचे अनेक लोक उघडपणे शिंदेंवर टीका करताना दिसतात. टीकेची पातळी ओलांडली जाते, यामुळे सामान्य मतदार याकडे कोणत्या नजरेने पाहतोय हेही या निवडणुकीत मंडळी महत्वाचं ठरणार आहे. मात्र या सगळ्यात मंडळी राज ठाकरे यांच्या मुलाखतीवरून सुद्धा एक वेगळं राजकीय टायमिंग साधलं जातंय. राज ठाकरेंनी दिलेली ही मुलाखत काही दिवसांपूर्वी होती. यातच त्याची खबर उद्धव ठाकरेंना लागली आणि त्यांनीही कामगार सभेत राज यांच्या वक्तव्याला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स देत पाठिंबा आहे असं सांगितलं. आता मंडळी उद्धव यांनी टाळी दिल्यास जमा असल्याचं दिसताच मनसेच्या काही नेत्यांकडून मात्र याला विरोध झालेला आहे. ते उद्धव यांनी कसा दगा दिला यावर बोलतायत, तर सोशल मीडियात मनसेच्या नेत्यांना लोक तुम्हाला भाजप व शिंदेंनी कसा दगा दिला असा पलटवार करतायत. मात्र या सगळ्यात मुलाखत रिलीज होताच परदेशात असणारे राज ठाकरे यांनी सुद्धा यात मुलाखत कधी टाकायची असं सांगितलं असल्याचं यात तरी वरून दिसत आहे. कारण मुलाखत दिसते तेव्हा नेमके ते परदेशात असतात, अर्थात ते परत येईपर्यंत इथे चर्चा होईल व आल्यावर त्यावर पुढे बोलता येईल. पण उद्धव यांनी दिलेला सकारात्मक प्रतिसाद यामुळे खुद्द राज ठाकरे सुद्धा यावर विचार करतील असे एकूण चित्र दिसतंय. यामुळे उद्धव यांनीही यात एक पाऊल पुढे येऊन राजकीय टायमिंग साधलेलं आहे. मनसेच्या वरच्या फळीतील नेते भले याला विरोध करत असले तरी अनेक नेते याचं कौतुक करतायत. तर शिंदे गट आणि भाजप यावर फार सावध प्रतिक्रिया देत आहे. तुर्तास तरी अजून राज ठाकरे यावर पुढे काय बोलतील यावर सगळं अवलंबून असलं तरी त्यांनी टाळीची सुरुवात केली. उद्धव ठाकरेंनीही टाळीला प्रतिसाद दिला. यावर अर्थात पुढचा प्रतिसाद राज कसा देत आहेत तेही पाहणं औत्सुक्याचं ठरेल. यातच संजय राऊत यांनी सुद्धा दोन्ही ठाकरेंनी फक्त मराठी माणूस आणि महाराष्ट्रासाठी ठाकरे आता एकत्र येत आहेत आणि तेही कसल्याही मोठ्या अटींशिवाय असं म्हणून यात ट्विस्ट अजून वाढवलेला आहे. अर्थातच सध्या तरी ठाकरे बंधूंनी टाकलेला हा बॉल एकनाथ शिंदेसह भाजपची विकेट काढेल का ठाकरे बंधूंच्या या भूमिकेबद्दल मंडळी आता तुमचं काय मत आहे? दोन्ही ठाकरेंनी एकत्र यायला हवं का? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच vishaych bhari या आमच्या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.